रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं मोती तलाव काठी पर्यटन महोत्सवाची झलक दिसून आल्यानं यंदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव भव्य स्वरूपात होईल अशा अपेक्षित असणाऱ्या सावंतवाडीकर जनतेचा हिरमोड झाला आहे. मिनी महोत्सवाची मर्यादा क्षमता बघता इयर एंडसाठी सावंतवाडीतील रसिकन दर्दी प्रेक्षक शेजारील गोवा राज्यासह कुडाळ कणकवलीचा पर्याय निवडत आहेत. 5 वर्ष सावंतवाडीच्या जिव्हाळ्याचा महोत्सव होत नसल्याची खंतही नागरिकांकडून बोलून दाखवली जात आहे. सावंतवाडी शहराचा पर्यटन महोत्सव म्हणजे संपूर्ण जिल्ह्यासह शेजारील गोवा राज्यातील दर्दी रसिकांसाठी पर्वणी. सिनेतारे बडे स्टारकास्ट या निमित्तानं सावंतवाडीत अवतरायचे. हजारो पर्यटक येत असल्यानं मोठी उलाढाल व्हायची. मात्र मागील 5 वर्षात सावंतवाडीकरांचं हे सुख हिरावून घेतलं गेलंय. मध्यंतरी महोत्सवाच्या ठिकाणी माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवशी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं उभारलेल्या शामियानातून पर्यटन महोत्सवाची झलक दिसून आली. त्यामुळे यंदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव भव्य स्वरूपात होईल अशी अपेक्षा होती. मात्र पदरी निराशाच पडली. सावंतवाडी नगर परिषदेवरती प्रशासकीय राजवट असल्याचं मुख्य कारण याला आहे. गेल्या 2 वर्षांपासून मिनी महोत्सवाचं आयोजन जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान समोर करण्यात येत आहे. मात्र येथील जागेची क्षमता बघता अनेकांनी पर्याय शोधला आहे. शेजारील पेडणे तालुक्यासह गोवा राज्यात मोठ्या प्रमाणात इयर एंड होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हौशी लोकांनी गोवा राज्यात जाणं पसंत केल्याचं दिसत आहे. तसंच कुडाळ कणकवली येथे उत्सव होत असल्यानं तो पर्याय निवडला आहे. 2025चं जल्लोषात welcome केलं जाणार असून यंदाचं वर्षही सावंतवाडी पर्यटन महोत्सवाच्या आठवणीतच जाणार आहे. शहरात होणाऱ्या महोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात रसिक येत विविध संस्कृती परंपरांचे व ठिकठिकाणचे स्टॉल इथे लागतात. यात खाद्य मेजवानी विशेष असायची. मात्र मिनी स्वरूपात मर्यादा आल्यानं शहरात होणारी मोठी आर्थिक उलाढाल देखील होणार नाही. याचा शहरातील इतर पूरक व्यावसायिकांना फटका यंदाही बसणार आहे. कोरोनानंतर महोत्सवाची उणीव सामाजिक संस्थांनी भरून काढली. गेली 2 वर्ष सांस्कृतिक मेजवानी त्यांनी सावंतवाडीकरांना दिली. या मिनी महोत्सवात सावंतवाडीकरांनी समाधानही मानून घेतलं. यंदाही Rotary Club of Sawantwadi, Inner Wheel Club of Sawantwadi आणि दीपक भाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं सावंतवाडी मिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मोठ्या महोत्सवाची उणीव भरून काढत स्थानिकांचं मनोरंजन येथे होणार आहे. निदान पुढल्या वर्षी तरी सावंतवाडीचा पर्यटन महोत्सव होईल या अपेक्षेत 2024ला निरोप देण्यासाठी शहरवासीय सज्ज झाले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.